नमस्कार. महाराष्ट्राची सांस्कृतिक कला तमाशा की जिनं महाराष्ट्रातल्या संपूर्ण तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत आपलं स्वतःचं अस्तित्व गेल्या 200 वर्षापासून टिकवून ठेवलेलं आहे. अशा एका या तमाशा कलेमध्ये तुरा पक्षाच्या परंपरेमध्ये सांगली जिल्ह्यात ज्या कौलापूर गावी गेल्या 200 वर्षापासून तमाशाची ही परंपरा सातत्यानं टिकून आहे, त्यांच्या या सर्व परंपरेचं व्यथा जाणून घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आणि इथं सर्व कलाकार आता मला भेटलेले आहेत आणि त्या भेटलेल्या कलाकारांच्या व्यथा मी आता जाणून घेणार आहे. आणि अशा वेळेला ह्या व्यथा काय असणार आहेत हे माझ्या दृष्टीनं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचं असणार आहे. तर तमाशा फड 2 वर्षापासून बंद आहे. ही गाडी तुम्ही आता इथं पाहताय की या गाडी गेली 2 वर्षापासून इथं थांबलेली आहे. याचं टायरसुद्धा इथं बसलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये हा तमाशा फड आता सुरू करावायचा आहे. लॉकडाऊन संपलेला आहे, कार्यक्रम सुरू व्हायला परवानगी मिळू लागलेली आहे, पण अडचण अशी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे मोठा तमाशा फड कसा सुरू होणार, या मोठ्या तमाशाला आर्थिक पाठबळ कोण देणार? कारण या तमाशा फडाच्या मालकांच्याकडं पूर्वीच त्यांना दिले असलेले पैसे ते संपूर्ण कलाकारांच्यासाठी गेलेले आहेत किंवा त्यांनी उचल घेऊन ती दिलेली आहे त्यांच्यापर्यंत आणि तमाशा फड नंतर मध्ये मार्चमध्ये बंद झालेला होता. अशा अवस्थेमध्ये आत्ता 2 वर्षापासून आर्थिक परिस्थिती किंवा कौटुंबिक परिस्थिती किंवा स्वतः उदरनिर्वाहाचं साधन हेच तर पूर्ण थांबलेलंच होतं, ते कसं करायचं असा प्रश्न होता. आणि मग आता फड कसा चालवायचा असा पूर्ण प्रश्न जो आहे तो या घरासमोर आहे. आणि अशा अवस्थेमध्ये या संपूर्ण कुटुंबाला या ठिकाणी थोडंसं विचारण्यासाठी, व्यथा त्यांच्या जाणून घेण्यासाठी हा फड त्यांनी नक्कीच चालू व्हावा म्हणून त्यांना थोडं पाठबळ आपल्यापरीने मिळतंय का हे देण्यासाठी आणि थोडंसं आमचे एक मित्र प्राध्यापक नदाफ सर यांनी मला सांगितलं की मी फुल ना फुलाची पाकळी काहीतरी त्यांच्यासाठी देऊ शकतो, पण मला इथं यायला वेळ मिळणार नाही, म्हणून त्यांनी दिलेले काही थोडेसे जीवनावश्यक वस्तूचे किट्स आहेत हेही द्यावे आणि त्यांच्याशी संवाद साधावा म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. सातू हिरू कौलापूरकर, शिवासंभा कौलापूरकर आणि त्यांचे वारसदार काळूबाळू हे महाराष्ट्रात किती प्रचंड लोकप्रिय आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आत्ता मी या ठिकाणी काळूबाळू यांच्या घरी आलेलो आहे. खरं तर लॉकडाऊन काळात 2 वर्ष तमाशा बंद असताना आत्ता पूर्णपणे संपूर्ण आर्थिक कोंडाळ्यात तमाशा अडकलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्व कौलापूरच्या खाडे कुटुंबियांशी भेटण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर सर्वांची व्यथा जाणून घेणार आहे. आता तमाशा पूर्णपणे एका वेगळ्या टप्प्यावरती जाऊन पोचलेला आहे. आता कार्यक्रम कधी सुरू होणार? पारावरचे छोटे फडांचे कार्यक्रम जरी होत असले तरी आत्ता या पूर्णपणे कनातीतला तमाशा अद्यापही सुरू झालेला नाही आणि अशा अवस्थेमध्ये मी खाडे कुटुंबियांशी भेटण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासमोर घनश्याम खाडे, विजयकुमार खाडे, सुनील कुमार खाडे, त्याचबरोबर कुंदन खाडे, भैया खाडे हे सर्वजण उपस्थित आहेत. फार वाईट अवस्था तमाशाची झालेली आहे हे त्यांच्याशी आत्ता मी चर्चा केल्यानंतर त्यांनी माझ्यासमोर सांगितलेलं आहे. खरं तर आता कसा तमाशा सुरू होणार आणि आर्थिक परिस्थितीतून तो कसा बाहेर पडणार, रसिक या तमाशा परंपरेला आत्ता यांच्या फडाला स्वीकारणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधायची आहेत. तर आता मी इथं ज्येष्ठ कलावंत घनश्याम खाडे, खरं तर अंकुश खाडे, लहू खाडे यांचे सर्व वारसदार या ठिकाणी आहेत. मी घनश्याम भाऊंना विचारेन, काय सध्या वस्तुस्थिती आहे?
सध्याची वस्तुस्थिती काय सांगू तुम्हाला, इतकी आमची वाईट परिस्थिती आहे की जगायचं मुश्किल झालं आहे आम्हाला. 2 वर्ष लॉकडाऊन पडल्यामुळं सगळा धंदा बंद आहे, कुणाला काही देताही नाही घेताही नाही. लोकांचं कर्ज भरपूर झाले, ते लोक पैसे मागतात, त्यांना द्यायचे कुठून? आमच्या कुटुंबाचीच परिस्थिती फार वाईट झाली, तर आम्ही त्यांना देणार कुठून?
हो
सरकार पहिलं काहीतरी देत होतं आम्हाला, ते सुद्धा आता एक रुपया मिळत नाही. आम्ही जगायचं कसं हा आम्हाला प्रश्न आहे. आता चालू करायचं म्हटलं तर त्याला भरमसाठ पैसा लागणार आहे. काही लाख 2 लाखांनाही पार्टी निघत नसते. कमीत कमी 20-25 लाख रुपये आम्हाला लागतील या मोठ्या फडाला, त्याशिवाय पार्टी चालू होत नाही. आणि आमचं कुटुंब बघितलं तर 60-70 लोकांचं कुटुंब आहे आमचं.
हो
त्याच्यात आमचे बंधू लहान माझ्यापेक्षा संपत खाडे, अनिल खाडे हे दोघे बंधू गेले, त्यामुळे इतकी पोकळी निर्माण झाली.
हो, पण आता हे सगळं दुःख आपल्या पाठीशी घेऊन आपण पुढे चाललेलो आहे, परंतु तरी आत्ता या सर्व बंधूंना घेऊन तुम्ही कसं जाणार आहात किंवा काय करणार आहात किंवा काय समाजाला समोर किंवा सरकारला काय सांगणार आहात?
सरकारनं काय सांगायचं, ही आमची परिस्थिती बघा, आम्हाला काय देता आलं तर द्या, आम्ही तुम्हाला विनंती करतो. यापेक्षा काय सांगू मी आता सांगा.
हो
आमची परिस्थिती फार वाईट आहे. चालवणारे मेन भाऊ होते 2, ते गेले.
हो हो हो. माझ्यासमोर विजय भाऊ आहेत की जे पूर्णपणे या तमाशा फडाचं व्यवस्थापन करतात. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आत्ता 1.5-2 वर्षापासून तमाशा फड बंद आहे आणि सर्व कलावंतांना दिलेल्या उचल त्याही फिटत शकत नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये आता खरा आर्थिक प्रश्न त्यांच्यासमोर आहे. विजय भाऊ काय म्हणाल?
सध्या तमाशाची अवस्था अशी आहे, 2 वर्ष आम्ही घरात बसून काढली. त्यामुळं जे रुटीन जे होतं तमाशाचं, यात्रा पिरियड आम्ही 7-8 महिने एवढा मोठा संच 100-125 लोकांचा घेऊन फिरत होतो.
हो
5-7 गाड्या असायच्या आमच्याबरोबर. तर हे सगळा संच घेऊन आम्ही 7-8 महिने धंदा करत होतो. पुन्हा पावसाळ्यात आल्यानंतर पुढच्या ह्याची तयारी करायची, पुढच्या सीझनची, हे असं आमचं रुटीन चाललेलं होतं. मग नफा तोटा हा चाललेला होता. पण पूर्ण जर चाकं जाग्यावर जाम झाली गाड्यांची, तमाशाची गाडी थांबली, तर सगळेच अवस्था बेकार झालेली आहे.
हो
ज्या कलावंतांच्याकडे आमचे पैसे अडकले त्यांना आम्ही मागू शकत नाही आणि मागण्याची इच्छाच होत नाही, का तर सर्वांचीच अवस्था आपण आता बघतोय कोरोनामुळे काय झालेली आहे ते.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
तर आणि ज्यांच्या आपल्याकडं काय पगार राहिले असतील काय, तर ते लोक फोन करतात, तर त्यांना आम्ही बघूया, असं झालं तसं झालं, हे सगळं सांगत आतापर्यंत दिवस काढलेले आहेत. आणि शासनानं आतापर्यंत अजून तरी आमच्या हातात कुठल्याही प्रकारची मदत आलेली नाही.
हो हो.
तर अशी तमाशांची अवस्था त्या आता फड जर पुन्हा फिरवायचे झाले, आता यात्रा हळूहळू चालू व्हायला लागलेत, छोट्या पार्ट्या चालू झालेल्या आहेत, ते काय एक दिवस कार्यक्रम करतात, ज्या गावची यात्रा असेल तिथून पुन्हा घरी जातात, पुन्हा थांबलं जातं, पुन्हा यात्रेचा त्यांचं मागणी आल्यानंतर ते जातात.
हो, बरोबर. हं. हो, बरोबर.
पण ह्या मोठ्या फडांचा असं असतं की तो फळ एकदा संच जमवल्यानंतर तो 8 महिने फिरवावाच लागतो.
हं.
मग दररोज तालुका वेगळा असेल, जिल्हा वेगळा असेल, यात्रा वेगळी असेल, ज्या दिवशी यात्रा सापडत नाही त्या दिवशी एखाद्या बाजारात कार्यक्रम लावावा लागतो.
हो हो.
मग कुठं किती पैसे होतील याचा काय अंदाजच नाही. जरी तोट्यात झालं तरीसुद्धा डिझेल पुरते जरी गल्ला झाला तरी दुसऱ्या गावाला फड घेऊन जावंच लागतं.
हां. हो हो हो.
तर सध्या शासनाला, सरकारला माझी एकच विनंती आहे, काय आपल्या समाजामध्ये दानशूर व्यक्ती असतील त्यांनासुद्धा नम्रतेची विनंती आहे की त्यांनी सर्वांनी सरळ हाताने मदत करावी.
हो. हां. हो
शासनानं आता तमाशा फड चालू होण्यासाठीच मदत देणं गरजेचं आहे.
हो.
याच्यापेक्षा दुसरं काही सांगू शकत नाही मी.
खरं तर शासनही मदत करेल, पण समाजाचं पण काहीतरी घेणं देणं आहे. आणि कलावंत हा आपला स्वतःचा परफॉर्मन्स स्टेजवरती दाखवतो, त्याला प्रतिसाद हा रसिक देतो.
हो.
पण रसिकानं सुद्धा आता या अडचणीच्या काळामध्ये मदत करणं ही गरजेचं आहे. आपण आणखी तुम्हाला विचारूया, सुनील खाडे <laughs> माझ्यासमोर आहेत किंवा कुंदन भाऊ आहेत. कुंदन भाऊ, तुम्ही फार व्यथा सांगता, तुम्हाला मी एक विचारेन की मध्यंतरीच्या काळामध्ये लॉकडाऊन पडलं आणि कलावंतांची व्यथा अवस्था फार वाईट झाली, त्यावेळेला तुमच्याच घरातले एक वारसदार, आपण ज्यांना अनंत खाडे ज्याला म्हणतो की जे मुंबईला आहेत, त्यांनी सुनले सरकार हम कलाकार असे एक क्लिप तयार केली आणि त्यामुळे शासनाला सुद्धा जाग आली. मी प्रत्यक्ष ती क्लिप पाहिलेली होती आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध कलावंतांना या ठिकाणी ABP माझावरती बोलावलं आणि त्यानंतर मग बऱ्याच प्रमाणात आर्थिक मदत वगैरे झाली. आपली त्यावेळची आपण काय अवस्था होती किंवा खरोखर आपल्यापर्यंत ते पोचलं का, किंवा त्याबाबत आपल्याला काय सांगायचं आहे?
कसं आहे, आजपर्यंत 2 वर्ष झाला हा कार्यक्रम बंद आहे. तमाशा धंदा हा सर्वांचाच, तसा आमचाही बंदच आहे.
हो
पण तेव्हापासून आम्हाला कुणाचीही वैयक्तिक अशी किंवा शासनाची 5 पैशाची मदत मिळालेली नाही.
हो हो.
फार मोठं आम्ही जगलो कसं हे सांगायला माझ्याजवळ शब्दच नाहीत.
खरं आहे, बरोबर.
फार फार वाईट वाईट अवस्था झाली आमची.
हो हो हो.
बरं, मग काय आता तेव्हा मदत वगैरे काय मिळाली नाही कुठं? नाही? हां,
कुठंही काही 5 पैशाची मदत मिळाली नाही, शासनाची नाही, कोण कलेवर प्रेम करणारे, कलेचे चाहते असणारे, कलाकारावर प्रेम करणारे अशा लोकांनी सुद्धा आम्हाला विचारपूस सुद्धा केलेली नाही.
वस्तुस्थिती आहे, ज्या महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेमध्ये सातू हिरू, शिवासंभा आणि काळूबाळू या तीन नावांनी, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर शामराव खाडे, भीमराव खाडे आणि या सर्वांनी किंवा रामचंद्र खाडे या सर्वांनी महाराष्ट्राला 1960 नंतरच्या काळात एक स्वतंत्र वेगळेपण दाखवलं. अशा तमाशा फडाची अवस्था त्यांचे सर्व कुटुंबीय आपल्याला दाखवतायत किंवा सांगतायत. भैया ही माझ्यासमोर आहेत. नाही, तुम्हाला जे काही सांगता येईल ते सांगा, काय वाटतं?
काय सांगणार मी तर आता?
हां,
भावानी सांगितलं तेच ना, आता काय आहे?
हो हो हो.
हीच परिस्थिती.
तुम्ही किती वर्षापासून आहे याच्यात?
मी 35 वर्षे झाले करतो धंदा.
बरोबर. काय काय तुम्ही काम करत होता?
मी ऑर्गन वाजवतो, काय म्युझिकची बाजू सगळी मी सांभाळतो.
बरोबर. बरं, मग आत्ता तुम्हाला 2 वर्ष आम्ही घरात बसून आहे आणि आपल्यातला कलाकार काय विसरलंय वगैरे का?
हां, काय विसरल्यागतच वाटायला लागले आता, काय करायचं कलाकार
हां, ही वस्तुस्थिती आहे. हां, बरं
आता काही असं सगळ्याच्या आता बंधुराजनी सांगितलं तीच परिस्थिती आता सगळं सांगणार, दुसरं आता वेगळं काय सांगणार मी.
बरं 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 बरं. आता मग काय म्हणजे तुमचं नियोजन काय काय मदत केल्याशिवाय सुरू होत नाही आहे?
आता कसं आहे, आता 2 वर्षापासून स्थगिती झालेली आहे या धंद्याची. आता धंदा चालू करायचा म्हणल्यानंतर सगळ्या खर्चाचीच बाजू आहे.
हो,
तेव्हा शासनानं
बरोबर.
मदत करावी किंवा वैयक्तिक कुठल्या संस्था, आमच्या अगोदर आम्ही असताना बी काही काळ आमच्या तमाशा पार्टीनं आमचे वडील काळू बाळू चुलते हे धंदा करत होते, त्यांनीसुद्धा बऱ्याच मंदिरांना, पूरग्रस्तांना, भूकंपग्रस्तांना, कलाकार वारले आपले कोणते कोल्हापूरचे माने म्हणून, त्यावेळेला कार्यक्रमाचं करून कुणालाही मानधन न घेता सगळे मदतीचा हात पुढं केलेला आहे काळूबाळूंनी त्यांच्या काळात, आमच्या काळात.
हां, हे मुद्दा बरोबर. बरोबर. हां, बरोबर. हो
तसं आता आम्हाला कुणीतरी मदत केली पाहिजे, शासना करो, तुमच्यासारख्यानं कलेवर प्रेम करणाऱ्याने, कलाकारावर प्रेम करणाऱ्याने, वैयक्तिक संस्था आहेत त्यांनी ह्या तमाशाकडे काही मदतीचा हात केला तरच ही इथून पुढं तमाशा ही कला जिवंत राहील, नाहीतर ही कला संपलेली आहे आज मितीला.
हो, बरोबर बरोबर. खरं आहे, खरं आहे. हो. वस्तुस्थिती आहे की ज्या काळूबाळू यांनी जहरी प्याला या वगाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र गाजवला आणि आज तो जहरी प्याला वग आजही त्याच्या आठवणी सांगितल्या जातात. आणि सांगितलं की काळूबाळू यांनी सुद्धा आर्थिक मदत बऱ्याच वेळेला प्रसंग पडेल त्यावेळेला केलेली आहे, मंदिराला केली असेल, एखाद्या कुटुंबाला केली असेल किंवा एखाद्या संस्थेला केली असेल. पण आज त्यांच्यासमोर हा आव असून प्रश्न उभा आहे. बघूया कोण मदत आता आपल्याला समाजातून काय मिळणार आहे. शासन तर मदत करतंय का हे बघायचंच आहे आपल्याला. आणि काय विजय भाऊ सांगायचं आहे का?
आणि सांगायचं म्हणजे दुसरी गोष्ट, मदत ही द्यावीच, शासनानं द्यावी, इतरांनी द्यावी.
आणि त्यातूनही मिळेल तेवढी मदत घेऊन स्वतः काहीतरी व्याप करून फड हा चालू करावाच लागेल आणि करणारच आम्ही.
बरोबर. हा, म्हणजे तुमच्याकडे ही जिद्द आहे की आपण करणार, कारण त्याशिवाय आपलं कुटुंब चालणार नाही आपल्या.
हो हो हो. कुटुंब चालणार नाही, कला टिकणार नाही.
हां, आणि घरातली आपली सगळी मुलं.
आणि आयुष्यात आत्तापर्यंत दुसरा व्यवसायच केलेला नाही, दुसरा आत्ता ह्या वयात करायचं काय दुसरं,
बरोबर. हां हां,
हे करावंच लागेल. चालू हा फड होणारच ते.
बरोबर. घनश्यामांना मला एक विचारायचं आहे की ही सगळी आता आपल्या समोर असणारी नवी पिढी आता आहे, तुमचे नातू आहेत, त्यानंतर हे सगळे आहेत, आता हे सगळं आपले ऐकतायत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण घेणार आहे. विजय भाऊनी आता सांगितलं की काही झालं तर मी कला माझ्या घरातली ही थांबवणार नाही, काही आम्ही करणार आणि त्याच्यासाठी काळ आपल्याला सांगणार आहे, 1-2 महिने आपल्याला त्याच्यातनं काय होतंय आपण बघणार आहे. ह्या मुलांच्यासाठी तुम्ही काय सांगाल हो? ही तरुण मुलं आता तुमची आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे?
आता त्यांच्यासाठी काय करायचं, आता कसं चाललं आहे आमचं, त्यांच्या जीवावर आम्ही जगायला लागलो.
हो हो
आमच्याजवळ काय आहे, घरी बसून आहे, ती मुलं करतात म्हणून आम्ही खातोय.
हो.
कशी तरी पाचवी पिढीत एक दोन पोरं करत होती, पण ते सुद्धा आता घरीच आहेत, त्यांनी तर काय करायचं, ते कुठे मिळवायला जातात.
हो
तर आम्हाला होत नाही, आता वय झालेलं आहे आमचं.
हो.
हां, आम्ही धंदा केला, पाचव्या पिढीत ते दोन पोरं काम करत होती, पण ते आता घरीच आहेत, 2 वर्ष झाली, त्यांनी तर काय करायचं. पण आमची इच्छा हीच आहे की हा धंदा चालावा, हे नाव
म्हणजे ही मुलं काय कलावंत आहेत आणि आता त्यांना कलावंत असून सुद्धा या लॉकडाऊनच्या काळात त्यांना हे थांबल्यामुळं बाकी बाहेर कामाला जावं लागलं किंवा उद्योग व्यवसाय स्वीकारावा लागला.
जावं लागलं. होय, बरोबर आहे.
आणि जर आपण थांबलो तर त्यांची कलाही त्यांच्यातली संपून जाईल आणि ते पुढचं त्यांना स्वीकारलेलं काम तरी होणार आहे का, हा प्रश्न आहे.
हां, होय की नाही, नाही होणार, हे बरोबर आहे तुमचं.
हां हां.
पण आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत ही कला सादर करणारच. काय वाटेल ते झालं तर हे केलंच पाहिजे.
हो.